Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.
मुंबईतील पोलिस वसाहतीच्या बाबतीत विधानसभा अध्यक्ष आमदार राहुल नार्वेकर यांची वरळी बी डी डी चाळ मुंबई येथे एका कार्यक्रमादरम्यान मोठी घोषणा. पाहूया एक विशेष भाग.
मुंबईतील पोलीस कर्मचारी हा खऱ्या अर्थाने मुंबईच्या पाठीचा कणा आहे. पोलीस कर्मचारी जो त्याग आपल्या परिवाराचा करतो, आपल्या जीवनाचा करतो, त्यातूनच मुंबईतील रहिवासी सुरक्षित राहतात. अशा आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कुलाब्यापासून दहिसरपर्यंत जेवढ्या पोलीस लाईन आहेत त्या सगळ्यांना वाढीव एफ एस आय देऊन मालकी हक्काची घरं सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना मिळण्यासंदर्भातली कारवाई येणाऱ्या काळात मी करणार आणि हक्काची घरं ह्या पोलीस कर्मचाऱ्यांना मिळवून देणार, मालकी हक्काची घरं.
पोलीस परिवार एकजुटीचा, पोलीस परिवार एकजुटीचा.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.